आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
शिरोळ पंचायत समिती BDO व आरोग्य अधिकारी यांना श्री परिचारक यांनी मोर्चाद्वारे दिले निवेदन. कवी सरकार इंगळी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील श्री परिचर भगिनी पंचायत समिती शिरोळ येथे BDO साहेबांचे सहाय्यक कांबळे साहेब आणि आरोग्य अधिकारी महाडिक साहेबांना निवेदन देताना किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा, शासकीय कर्मचारी याप्रमाणे रजा व सुट्टी देण्यात यावी, प्रत्येक महिन्याचा पगार वेळेवर व्हावा, विमा योजना लागू करावी, स्त्री परिचारिकांना रात्रपाळी लावू नये, तसेच त्यांना जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 आणि वर्ग 4 या पदावर सामावून घ्यावे, मात्र तूर्त त्यांना मासिक वेतन 18,000 देण्यात यावे, औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम करावे, अशा मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी विनंती मागणी करताना शिरोळ तालुक्यातील श्री परिचर तालुका अध्यक्ष सुशीला पुजारी, बेबीजान द्राक्षी, वनिता रेंदाळे, रेहना मुजावर, मनीषा कराळे, प्रभावती गावडे, सारिका कोकणे, निर्मला परीटसह सर्व स्त्री परिचर उपस्थित होत्या. तेव्हा परिचर भगिनी विषयी मनीषा वराळे यांनी कवितेतून परिचरांची व्यथा सादर करून उपस्थितांचे मने जिंकली.
हमारी युनियन, हमारी ताकद, हम सब.
परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. सगळ्यात आधी कामावर आम्ही, सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात मदत करावी आम्ही, सगळ्यात मदत करावी आम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणीही आम्हाला कामं सांगती, कुणीही आम्हाला कामं सांगती, ओझ्याचे गाढव आम्हाला म्हणती, डावा की उजवा सांगा ही नीती, कष्टाची आमच्या दखल न घेती. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे राजा उपकेंद्राचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. बिनपगारी फुल्ल अधिकारी म्हणे, बिनपगारी फुलं अधिकारी म्हणण्याचे, आम्हाला असे अधांतरी ठेवण्याचे कारण सांगावे आमच्या पदाचे, लक्ष कुठं आहे या सरकारचे? परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. लढतो आमचा आयटक भारी, लढतोय आमचा आयटक भारी, पायपीट सदैव बाळासाहेब करी, पवार वकिलांची आखणी भारी, पवार वकिलांची आखणी भारी, हाक देऊ चला शासन दरबारी, परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी.
अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन,
एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत.
कोल्हापूर जिल्हा अंशकालीन आरोग्य परिचर संघटनेचा, कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब 3000 मध्ये जगायचं कसं?
हमारी ताकत, हमारी ताकत. एक है. जगायचं कसं? जगायचं कसं?
3000 मध्ये जगायचं कसं?
जगायचं कसं? जगायचं
किमान वेतनाप्रमाणे वेतन, किमान वेतनाप्रमाणे वेतन,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
किमान वेतनाप्रमाणे वेतन, किमान वेतनाप्रमाणे वेतन.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
3000 पगारामध्ये, 3000 पगारामध्ये.
जगायचं कसं? जगायचं कसं?
कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा, कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा. हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब.
एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत. एक है.
सर, आमच्या सगळ्यांच्याकडनं कळकळीची विनंती आहे, आमच्यासाठी तुम्ही काय तर करावं.